राब राबतो सागल्या बनून जागतो संकटात पाय रोहुनी एकटा उभा ठाकतो सणांसाठी राब राबतो सागल्या बनून जागतो संकटात पाय रोहुनी एकटा उभा ठाकतो आमच्या प्रगती ठाण्याने हो आणखी विशेष करून एकनाथ शिंदे या आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत बोलतो तसाच बागतो वचनाचे माणसात ला हा माणसात देव शोधतो शोधतोबे चार पावलं दूर गेल्यानंतर अक्षर की अरे आपले शेजारी जे उभे आहेत ना त्यांची उंची मोठीतल्या सहाची पट्टीने मोजता येणार नाही ते अंतक करण्याने मोजावी लागेल आणि ती उंची एकनाथ साधली यात काही शंकाच नाही i शाखा प्रमुख होतात आता आमदार आहात मंत्री आहात तुम्ही स्वतःचा प्रसंगी धोक्यात घालून स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता धावून जाता याला म्हणतात शिवसेने जागतो संकटात पाय एकटा उभा ठाकतो सणांसाठी राब राबतो जागल्या बनून जागतो संकटात पाय रोहुनी एकटा उभा ठाकतो शब्दांना हार अशी ठाण्याने विशेष करून एकनाथ शिंदे या आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत बोलतो तसाच वागतो वचनाचे माणसा